खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग जो प्रतीक्षेत होता, आता प्रतीक्षा संपलेली आहे. राज्यामध्ये सरसकट पीक विमा जमा होण्यास आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवात झाली आहे. पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांचं जे काही खरीपामध्ये नुकसान झालेलं होतं, खरीपातील प्रमुख पीक जे आहे या सर्व खरीपातील पिकांचे आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता की खरीपाचे पैसे कधी मिळणार. आता पीक विम्याची यादी जाहीर झाली असून आजपासून सर्व जिल्ह्यांमध्ये हेक्टरी सतरा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. P M F B Y portal अंतर्गत सरकारने मोठी अपडेट दिली आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरात लवकर जमा जाणार आहे. बीड असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, वर्धा असेल, कोल्हापूर असेल, धुळे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आता यायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता की पीक विम्याचे पैसे कधी येणार, कारण राज्यामध्ये आपण जर बघितलं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीनंतर सरकारने बत्तीस हजार करोडचं पॅकेज जाहीर केलं होतं. अशातच शेतकरी वर्ग त्रस्तित होता की पीक विमा कधी येणार, तर सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यावाईज पीक विमा मंजूर झाले आहे. यामध्ये जे काही सरासरी अंदाजे जे रक्कम आहे ती सतरा हजार रुपये आहे. सरकारने लावलेल्या निकषानुसार सतरा हजार रुपये सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आजपासून जमा होणार आहे. वर्धा जिल्हा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, P M F B Y portal अंतर्गत डीबीटी मार्फत ही पैसे जमा केलेले असतात. मग आपलं नाव या यादीमध्ये आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर P M F B Y या संकेतस्थळावरती जायचं आहे, आधार बेस ओ टी पी टाकायचा आहे आणि आपलं नाव आहे का नाही हे आपण चेक करू शकता. आपले खरीपाची आणि रब्बीची दोन्ही वाटप सुरू होणार आहे. नवीन यादी आलेली आहे, यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला पैसे येणार आहे, अन्यथा आपले पैसे येणार नाही याची काळजी शेत घ्यायची आहे. एक रुपया विमा पीक विमा अंतर्गत ही योजना होती. गेल्या काही दिवसापासून सरकारने पीक विमा योजना चालू केलेली होती. एक रुपयात पीक विमा होता. सर्व शेतकऱ्यांना विनंती होती की पीक विमा काढा, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नव्हता. याचा फटका त्या शेतकऱ्यांना बट बसलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, जर बघितलं असेल तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारने आता पैसे जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा लेटेस्ट कसा भरायचा, पीक विमा संदर्भातील जे काही कागदपत्र असतील या सर्वांची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे, कारण का यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे. अशातच आता पीक विमा कधी जमा होणार हे बघणं सर्वात महत्त्वाचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर पीक विम्याचा नवीन अर्ज कसा करायचा, रब्बीचा पीक विमा सुद्धा लवकरात लवकर सुरू होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घ्या. त्याचबरोबर आपलं नाव पीक विम्याच्या यादीमध्ये आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर P M F B Y संकेतस्थळावरती जायचं किंवा आपल्या नजदीकच्या कृषी अधिकारी असेल, कृषी सहाय्यक मंडल अधिकारी असेल यांच्याकडे जाऊन सुद्धा आपण हे पीक विम्याचे पैसे आले का नाही ते चेक करू शकता. जर यादीमध्ये नाव असेल तरच आपल्याला पीक विमा येणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विमा सरकार जमा करणार आहे. कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. आता या नुकसानीतून सावरण्यासाठी सरकारने पीक विम्याची योजना आणलेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील पीक विमा दोन हजार पंचवीससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.